माझ्या सर्व गोडताईंना नमस्कार. आणि पाहू शकता गावाकडचं सकाळचं वातावरण अगदी छान वाटतं सकाळी उठल्या उठल्या. आणि आज आपल्याला करायचे आहे मेथीचं पिठलं, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. शकता आपण मेथी ही खुडून घेतली होती आणि आता पुन्हा फुटवा छानपैकी आलेला आहे. आता ते फक्त आपल्याला शेंडे शेंडे असे खुडून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता कवळी कवळी आहे एकदम, फक्त शेंडे शेंडे आपण खुडून घेणार आहोत. तर छान फुटवा निघालेला आहे. आणि मेथी पिठलं हे खूप छान होतं. मेथी तर शरीरासाठी पौष्टिक आहे आणि थंडीमध्ये मस्तपैकी गरमागरम असं मेथीचं पिठलं कोणाला आवडणार नाही. तर भाताबरोबर मस्तपैकी किंवा आपण भाकरीबरोबर चपातीबरोबर देखील खाऊ शकतो. तर छानपैकी अशा पद्धतीमध्ये आता कवळे कवळे जे आहेत पानं ते आपण काढून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी आहे मेथी आणि ताजी ताजी मेथीची चव वेगळीच असते. आता एवढी मेथी आपण काढून घेतलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून घेऊया. पाहू शकता पिकलेल्या पपया मस्तपैकी पक्ष्यांनी कशा खाऊन घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे लगेचच्या लगेच ह्या काढाव्या लागतात. हे पहा कशा गोड आहेत, त्याच्यामुळे लगेच खाऊन घेतलेल्या आहेत. काढून घेऊया आपण. आता ही पण खाऊन टाकणार, कशा खाऊन टाकल्यात. चला जाऊ द्या, पक्ष्यांना पण थोडंफार पाहिजे काहीतरी. तर मेथीच्या भाजीमध्ये आपण पाणी टाकूया आणि धुवून घेऊया. पिठलं करायचं आहे त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. लाल मिरच्या, जिरं, मोहरी, भरपूर सारा लसूण घ्यायचा आहे आणि तो देखील सोलून घेतलेला आहे, हळद आणि मीठ. तर मिरच्या आणि लसूण आता आपण बारीक वाटण करून घेऊया. आता आपली चूल चांगली पेटली आहे, कढई ठेवून घेऊया आपण. आता कढई छान गरम झाली आहे, आपण तेल टाकून घेऊया. छान गरम झालं आहे, यामध्ये आपण मोहरी टाकूया. तर मोहरी छान तडतडली आहे आणि जिरे घालूया. जिरे थोडंसं जास्तीचंच वापरायचं. आता यामध्ये आपण जी लाल मिरची आणि लसूण वाटलं होतं ते टाकून घेऊया. ते देखील परतून घ्यायचं आहे. मस्तपैकी लसणाचा खूप छान वास येत आहे यामध्ये. आणि लसूण थोडासा जास्तीच वापरायचा म्हणजे चव चांगली येते.
थोडीशी हळद टाकूया, पुन्हा एकदा परतून घेऊया. आता आपण जी मेथी घेतली होती ती निसलेली नाही आहे मेथी, म्हणजे निसून घेतलेली नाही, म्हणजे बारीक कट केली तरी चालू शकते, परंतु हे ते मी शेंडे शेंडेच खुडून घेतलेले आहेत आणि अगदी कवळे कवळे शेंडे आहेत. तर आपण अशीच मेथी यामध्ये टाकणार आहोत. परतून घेऊया. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. आता दोन मिनटं आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ काढूया. तर दोन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. मेथी पाहू शकता मस्तपैकी शिजली गेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकूया आणि पुन्हा आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. आता या पाण्याला उकळी आणायची आहे. तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आपण, अंदाजेच बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता एक दोन चार मिनटं झालेली आहेत आणि जास्त पण पाण्याला उकळी येऊन द्यायची नाही, नाहीतर मग जास्त गुठळ्या होतात. पाहू शकता उकळी यायला लागलेली आहे साईडने. तर आपण यामध्ये आता बेसन पीठ टाकून घेणार आहोत. थोडं थोडं बेसन पीठ टाकून मिक्स करायचं आहे किंवा लाटण्याने देखील तुम्ही बेसन पीठ हे मिक्स करू शकता. पाहू शकता अजिबात गुठळी होत नाही. जास्त उकळी येऊन द्यायची नाही, नाही तर जास्त उकळी येऊन जास्त उकळी आली तर मग गुठळ्या होतात. थोडीशी उकळी यायला लागली की मग बेसन पीठ व्यवस्थित एका हाताने बेसन पीठ टाकून दुसऱ्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि सतत थोडंसं ढवळत राहायचं, म्हणजे अजिबात गुठळी होत नाही.
गरमागरम मेथी पिठलं हे खूप छान लागतं. आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा झाकण ठेवूया. पाच दहा मिनिटांनी आपण पुन्हा पाहूया. कढईवरती पटकन झाकण ठेवायचं आहे, कारण काय बेसन पीठ जसं जसं शिजायला लागतं तशा उकळ्या येतात आणि पाहू शकता असं उडू शकतं बेसन पीठ इकडं तिकडं किंवा हातावरती देखील उडू शकतं, त्याच्यामुळे पटकन झाकण ठेवायचं आहे. झाकण काढूया. आता पाहू शकता अशा प्रकारे हे उडलं जातं बेसन आणि छान उकळी यायला लागलेली आहे, पाहू शकता. आता थोडंसं पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. पिठल्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. आता आपण पुन्हा झाकण ठेवूया आणि पाच दहा मिनटं मंद आचेवरती शिजून देणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी आपलं मेथी पिठलं इथे तयार झालेलं आहे आणि अजिबात गुठळी न होता मस्तपैकी मेथीचं पिठलं इथे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये पिठलं तुम्ही नक्कीच करून पहा, खूप छान होतं चवीला, भाताबरोबर देखील छान लागतं. आता हे खाण्यासाठी आपलं तयार आहे, तर खाली उतरून घेऊया आपण. आता थोडीशी आपण लसणाची पात घेऊया मस्तपैकी झुणक्याबरोबर खाण्यासाठी. लसूण छान आला आहे आता उगून. गरमागरम मेथीचं पिठलं आणि त्यावरून थोडंसं असं कच्चं तेल टाकायचं. आता बरोबर खाण्यासाठी आपण इथे लसणाची पात देखील घेतलेली आहे. आणि पिठलं म्हटलं तर मस्तपैकी कांदा तर पाहिजेच, तर आता कांदा फोडून घेऊया आपण. लसणाची मिरची पात टाकून केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, कमेंट्स करायला विसरू नका आणि नक्कीच असं मेथीचं पिठलं करून पहा. ते या मैत्रिणींनो जेवायला.